विद्यार्थिनी, महिला, आशा वर्कर, ग्रामसेविका आणि महिला सरपंचांनी श्रमदान करत रस्त्यावरील बुजवले खड्डे. पालघर तालुक्यातील सावरे आणि एंबुरे परिसरात रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बस सेवा 15 दिवसांपासून बंद झाली आहे. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने आज परिसरातील विद्यार्थिनी, महिलांनी, आशा वर्कर, ग्रामसेविका आणि महिला सरपंच यांनी श्रमदान करत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतलं आहे. हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून तयार करण्यात आला होता, परंतु निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे 11 किलोमीटरचा हा रस्ता सध्या अत्यंत खराब अवस्थेत आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांसह रुग्ण आणि नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर स्थानिकांनी स्वतः रस्त्याची डागडुजी करण्याचा निर्णय घेतला.
आशा आहे सावरा इंगुरीमध्ये. आमच्या डिलेवऱ्या जेव्हा तपासणीसाठी डिलेवरीसाठी न्यायला एवढा त्रास होतो, जेव्हा तपासणी दर महिन्याला तपासणी करावी लागते ना, जर 6व्या महिन्यात 7व्या महिन्यात त्यांचं कदाचित अबॉर्शनसुद्धा होऊ शकते ह्या रस्त्यामुळे. कारण का हा रस्ता नेता नेता म्हणजे उचल आसड उचल आसड करताना म्हणजे गर्भालाही त्रास होतो आणि त्या मातेलाही त्रास होतो. कारण का तिचे कदाचित तिची कंबर दुखते, त्याच्यामुळे तिच्या अंगावरनं खूप जाऊ लागते, कदाचित तिच्या पाण्यात म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाते, त्याच्यामध्ये पण तिला त्रास होतो आणि अशामुळे अबॉर्शन म्हणजे होऊ शकते. 8व्या महिन्यात 7व्या महिन्यात 9 महिने पूर्ण तर कधीच होत नाही मातेला. कारण का ह्या रस्त्यामुळे न वेळेवर परत जर तिच्या पोटात दुखायला लागलं तर वेळेवर गाडी सांगितली 108ला कॉल केला तर ते गाडीवाले पण वेळेवर येत नाही. आणि आमच्या गावातले सावऱ्यामधले इकोवाले रिक्षावाले ते पण रस्त्यामुळे तयार होत नाही अशामुळे, आणि वेळेवर त्यांच्याकडे पैसा नसतो म्हणून 108च्या गाडीने जायला चांगलं असतं, पण ती पण वेळेवर येत नाही. त्याच्यामुळे जाता जाता अर्ध्या तासाचा 15-20 मिनिटाचा रस्ता असून तिथे 1 तास 1.5 तास लागतो जाण्यासाठी. याच्यामुळे हा आमचे म्हणजे मातांना खूप त्रास होतो. तसेच लहान बच्चू असतात कमी वजनाचे देखील, ते पण तपासणीसाठी नेता नेता त्यांना पण म्हणजे उचल असेल करता त्यांना पण धक्का लागतो. एक तसं माझ्या पाड्यामधलं झालं गवलीपाडा, गवलीपाडा ते तसं त्याला आरेला डिलेवरी झाली आणि नंतर ते PCGसाठी बोलवलेलं मनोरला आणि ते लोक घेऊन गेली. तर त्या इष्टीमध्ये ते जाताना त्यांना इको रिक्षा भेटली नाही, तर ते इष्टीमध्ये घेऊन गेले. तर त्या बालाला म्हणजे उचल आसड करता एकदम धक्का लागला, तर ते एक म्हणजे एक पूर्ण एक वेळ ते झोपूनच राहिलं, उठतच नव्हतं. तर म्हणजे त्यांना असं वाटलं काय बालाला झाला काय, आणि नंतर मग ते त्याला धक्का लागल्यामुळे ते म्हणजे सुस्त पडले होते. म्हणून आम्हाला काही करून तरी हा रस्ता ना, नंतर आमचे मीटिंगचे टायमिंग असतं मीटिंगचा टाईम आहे आमचं 10चं 10, 9:30चं असतं, तर वेळेवर रिक्षा न मिळाल्यामुळे वेळेवर जाता नाही येत, त्याच्यामुळे आमची मीटिंग पण हे होते आणि त्याच्यामध्ये झालेले विषय आम्हाला न उशिरा गेल्यामुळे झालेले विषय आम्हाला समजत नाही. म्हणून काही करून तरी आम्हाला रस्ता चांगला पाहिजे.
मी जिल्हा परिषद शाळा सावरेची विद्यार्थी आहे. मी एंबूरहून रोज बसनी यायची, परंतु आता बस बंद झाल्याने आमचे खूप हाल होत आहेत. रोज चालत यायला लागतं, 4 किलोमीटर चालत यावं लागतं आणि त्यामुळे आमच्या अभ्यासावरही खूप परिणाम होत आहे. या रस्त्याचं काम चालू असताना आम्ही हे बघितलं आणि आम्ही सर्वांना सांगितलं की आम्हाला या रस्त्याच्या कामात श्रमदान करायचं आहे आणि जर हे आम्ही श्रमदान केलं तर नक्कीच आमची बस चालू होईल आणि आम्हालाही पुन्हा बसमध्ये येण्यास मिळेल. नम्र विनंती आहे की या रस्ता जर दुरुस्त झाला तर रस्ता दुरुस्त झाल्यामुळं आमची बस पुन्हा चालू व्हावी.
Bureau report, SBN Marathi, Palghar.